मुख्यमंत्री एकनाथ शिंदे लोकसभेचं तिकीट भावना गवळींना देणार की संजय राठोड यांना देणार असा प्रश्न निर्माण झाला. पाहूया. यवतमाळ वाशिम मतदारसंघाच्या खासदार भावना गवळींनी "मैं अपनी झांसी नहीं दूंगी" अशा शब्दात उमेदवारीसाठी आक्रमक भूमिका घेतली होती. मात्र त्यांची झाशी म्हणजेच यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ भावना गवळींना संजय राठोड यांच्या ताब्यात द्यावा लागू शकतो. महायुतीतील मित्रपक्ष असलेल्या भाजपनंच तसा अहवाल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सोपवलाय. त्यामुळे अन्न व औषध प्रशासन मंत्री असलेले संजय राठोड यांना मुख्यमंत्री दिल्लीमध्ये पाठवणार का असा प्रश्न आता निर्माण झालाय. मात्र या सर्व राजकीय घडामोडींचा काहीही परिणाम होणार नाही आणि विकास कामाच्या जोरावर भावना गवळींना पुन्हा उमेदवारी मिळेल असा दावा त्यांच्या समर्थकांनी केलाय. भावना गवळींना पक्षातीलच एक गटाचा विरोध होता. आपल्याला उमेदवारीला विरोध होऊ शकतो हे लक्षात आल्यामुळेच भावना गवळींनी "मैं अपनी झांसी नहीं दूंगी" अशा शब्दात विरोधकांना इशारा दिला होता. लोकसभा निवडणूक जाहीर होऊन आता आचारसंहिता लागू झाली आहे. त्यामुळे यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून कुणाला उमेदवारी मिळणार याकडे जिल्ह्याचं लक्ष लागलं.